नोव्हेंबर महिन्यात तुळशीचे पाने पिवळी होत आहेत तर आपण कोणती काळजी घ्यायची हे जर आपण आज बघणार आहोत. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर तुळस ही एक आपल्या धार्मिक याच्यानुसार प्रत्येकाच्याच घरात असते. आपल्या धार्मिक तेनुसार तिला फार महत्त्व आहे आणि तुळशीमध्येही बरेच प्रकार आहेत. राम तुळस, त्याच्यानंतर कृष्ण तुळस. कृष्ण तुळस म्हणजे ज्याचे पानं हे काळे असतात किंवा काळपट चॉकलेटी असतात त्याला कृष्ण तुळस म्हणतात. तर माझ्याकडे कृष्ण तुळस आहेत आणि भरपूर असा पाऊस होऊन गेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता माझ्याही तुळशीचे पाने पिवळी होत चालली आहेत आणि पिवळी किंवा त्याच्यावर थोडासा असा व्हाईटसरपणा आहे, ते म्हणजे एक व्हाईट बुरशी असा रोग आहे. तर सर्वप्रथम आपण आज तुळशीचे जे पानं आहेत ते पिवळी होऊ नयेत किंवा <clears throat> खराब होऊ नयेत, आपली तुळशी हिरवीगार राहावी यासाठी उपाय बघणार आहोत. तर आत्ता ऑक्टोबर नोव्हेंबर महिना चालू आहे, तर नोव्हेंबर महिन्यामध्ये आपण जी तुळस लावली आहे तिला तुम्ही बघू शकता मंजिरा येत आहेत आणि त्या आपण सर्वप्रथम तोडून घेणार आहोत. मंजिरा ही ठेवायची नाहीत, कारण मंजिरा जर ठेवल्या तर आपली तुळस ती पुढे तिची वाढ बंद होते आणि मंजिराच वाढत चालता आणि बिया यायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्याला आत्ता लगेचच मंजिरा येऊ द्यायच्या नाही, म्हणून आपण सर्व मंजिरा ह्या काढून टाकत चालायच्या आणि जे तुळशीचे वरचे जे शेंडे आहेत ना ते पण आपण काढून टाकणार आहोत, जेणेकरून खाली <clears throat> जे आहेत ना ते आपल्या फांद्या फुटतील आणि तुळशी नुसतीच खूप उंच वाढण्यापेक्षा तिला भरगच्च अशा फांद्या वगैरे आल्या, ती थोडी घनदाट झाली तर छानच दिसते. तर बघा मी जे पानं आहेत ना जे पिवळी झाले आहेत किंवा थोडी सफेद आहेत किंवा थोडेसे काळपट असे डॉट पडलेले आहेत, असे सर्व पानं काढून टाकत आहेत, जेणेकरून आपले आणखीन पानं खराब व्हायला नको आणि आपले तुळस पूर्ण पानं नसलेली तुळस व्हायला नको. तर सर्वप्रथम आज आपण तुळशीसाठी जे काही बघणार आहोत तर त्यामध्ये तुळशीला पाण्याची पाणी देण्याची पद्धत कशी ठेवायची, की रोजच तुळशीला पाणी हे दिलेच पाहिजे असे काही नाही. रोजच तुम्ही जर तुळशीला पाणी दिले तर पाने पिवळी होत जातात आणि गळून पडतात. तर एकतर संध्याकाळी तुम्ही थोडंसं पाणी द्या किंवा एक दिवसाआड पाणी दिले तरीही चालेल. त्यानंतर तुळशीवरील रोग ओळखण्या ओळखायला शिका, म्हणजे पिवळी पाने किंवा पानांवर काळे डाग किंवा सफेद बुरशी, तर यावरती लवकरात लवकर उपाय करा. जसं की मी म्हटले की जे पानं आहेत ना, जे सफेद बुरशी झाली आहेत बघा, ते पानं लगेच ओळखायला येतात, ती तोडून टाकायला शिका, म्हणजे दुसरी पाने खराब होत नाहीत. आणि यावर उपाय म्हणजे तुम्ही नीम ऑइलचा स्प्रे पण करू शकता. आणि ज्याला कोणाला असं वाटत असेल की तुळशी ही आपल्यासाठी एक पवित्र मानली जाते, आपण नीम ऑइलचा स्प्रे कसा करायचा, तर तुम्ही ताकामध्ये पाणी मिसळून फवारणी पण करू शकता. म्हणजे जे पानं खराब होत आहेत ते व्यवस्थित होतील आणि आपली तुळस ताक फवारणीमुळे हिरवीगार होईल. त्यानंतर <clears throat> तिसरा उपाय म्हणजे आपल्या देवघरातील जो कापूर आहे तो कसा वापरायचा, तर त्याचा थोडासा चुरा करायचा आणि आपल्या मातीमध्ये मिसळून द्यायचं, त्यानेही आपली तुळस एकदम छान आणि व्यवस्थित राहते. त्यानंतर नवीन चौथा उपाय म्हणजे गोमूत्र व घेऊन तुम्ही आपल्या तुळशीला थोडंसं गोमूत्र हे मातीमध्ये पण मिसळू शकता किंवा तुम्ही गोमूत्रामध्ये पाणी मिसळून तुम्ही त्याची फवारणी पण करू शकता. एक स्प्रे पद्धतीने फवारणी जर केली तर त्या उपायामुळे सुद्धा आपली जी तुळस आहे ना ती एकदम हिरवीगार राहते. तर आणखीन जर सांगायचं जर म्हटलं तर तुळशीसाठी तुम्ही थोडीशी चहा पावडर पण टाकू शकता. तर बघा, माझे जे उपाय आहेत हे तुळस एकदम छान व्यवस्थित राहण्यासाठी आहेत. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.